सतीश भोसलेचा पाय आणखी खोलात गेला. आठ मार्चच्या झाडाझडतीत वनविभागाकडून गांजा जप्त करण्यात आलाय. घरात गांजा सापडल्यानं मोठी खळबळ माजली आहे. खोक्याच्या घरी प्राण्यांचे वाळलेलं मांस देखील हस्तगत करण्यात आलंय. तर वन कर्मचाऱ्यांच्या फिर्यादीवरून खोक्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खोक्याच्या अटकपूर्व जामिनात नवा अडथळा निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आता सतीश भोसले याच्या घरी प्राण्यांचं वाळलेलं मांस त्याचबरोबर गांजा देखील जप्त करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच जर सतीश भोसले उर्फ खोक्या यांच्या घरी जेव्हा वन विभागाने रेड टाकली होती त्या रेडमध्ये त्यांना तर वन प्राण्याचे मासे किंवा वन प्राण्यांना धरण्याचे जाळ व इतर साहित्य भेटले होते, हत्यार सुद्धा भेटले होते. त्याच त्याच गांजा सुद्धा दोन पाकिट भेटला होता. विशेष म्हणजे हे गांजा किती होता त्यावेळेस वन विभागाने आपल्याला माहिती दिली नव्हती, पण काल रात्री उशिरा जेव्हा हे गुन्हा दाखल झाला सहाशे ग्राम हे गांजा त्यांच्या कडून जप्त करण्यात आला होता. त्यावरूनच ते गांजाचे ऍक्ट त्यांच्यावर लावून रात्री उशिरा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे आता सतीश भोसले खोक्या जे आहे त्यांची अडचणी वाढलेली आहे. विशेष म्हणजे आज त्यांनी न्यायालयात जे आहे तर अँटीसेप्टिक बेलसाठी अप्लिकेशन केली होती. या अप्लिकेशनवर आता त्यांनी बीड न्यायालय काय बोलल हे सुद्धा बघणं गरजेचं आहे.
निश्चित आमिर, त्यामुळे या पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.